आणि यानंतर आता नाशिकमधली एक बातमी समोर येते. नाशिकमधील उपकेंद्रा नगरच्या शाळेमध्ये एका सहावीच्या विद्यार्थिनीचा चक्कर येऊन अचानक मृत्यू झाला होता. आता तिच्या मृत्यूवरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं मोबाईल टॉवरवर शंका उपस्थित केली आहे. शाळेवर असलेला मोबाईल टॉवरमुळेच विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं पालिका आयुक्तांसह शिक्षण विभागाला दिलंय. दरम्यान शाळेवरील मोबाईल टॉवरची चौकशी करून ते काढून टाकावं, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं देण्यात आलाय.
आणि अनेक पालकांच्या आमच्याकडे तक्रारी आहे की ज्या मुलीचा ज्या शाळेत मृत्यू झाला त्या मृत्यूचं कारण हे त्या शाळेवर असणारं टॉवर हे असू शकतं. आमची महानगरपालिका प्रशासनाला व इतर जे संबंधित डिपार्टमेंट असतील यांना विनंती आहे की त्या शाळेची सखोल चौकशी करावी. टॉवरची परमिशन कोणी दिली, शाळेला परमिशन कोणी दिली, ही चौकशी झाली नाही तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने एक मोठं आंदोलन करण्यात येईल.